नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. पाहूया आज मी कोणती रेसिपी बनवते. आज recipe desiccated coconut modak. World of Shobha चॅनलवर मोदक रेसिपी आहेत, आपण पाहू शकता. आज मी फूड कलर न वापरता मोदक बनवते. तर फूड कलरच्या ऐवजी मी काय वापरते पहा. प्लीज रेसिपी स्किप न करता पहा. मी इथे 1 कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. किती क्वांटिटीमध्ये मोदक बनवायचे तेवढा तुम्ही डेसिकेटेड कोकोनट वापरू शकता. पॅनमध्ये 1 चमचा तूप घेते. तूप गरम झालं, बारीक चिरलेले काजू आणि बदाम तुपावर परतून घेते. काजू आणि बदाम परतून झालेत. 1 कप डेसिकेटेड कोकोनट पटकन मिक्स करायचं आहे. पटकन होतात बरं हे मोदक. आज मी फूड कलर न वापरता बीटाचा रस काढून घेतलेला आहे, 2 चमचे. छान रंग येईल बरं मोदकला. मिक्स करते बीटाचा रस. बीटाचा रस मी मिक्स करून घेतलाय व्यवस्थित. आता तुम्ही पाहू शकता रंग कसा आलेला आहे. मी आज साखरेचा वापर करत नाहीये. अर्धा कप कंडेन्स मिल्कचा वापर करून मी आज मोदक बनवते. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. मिक्स करते. कंडेन्स मिल्क घातल्यानंतर मी पुन्हा ते मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. नॉनस्टिकचं भांडं असेल तर मिश्रण भांड्याला चिकटत नाही. स्वादासाठी अर्धा चमचा वेलची पावडर मिक्स करते. मोदकासाठी मिश्रण तयार. आता हे मिश्रण थंड करून घेते, पण हे मिश्रण जे आहे ना ते ह्याच भांड्यामध्ये ठेवायचं नाही, आपल्याला दुसऱ्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे पहा, असा हा गोळा व्हायला लागलाय की नाही, म्हणजे मोदकाचं हे मिश्रण तयार. मी मोदक मोल्ड घेतलेला आहे, तुपाने ग्रीसिंग करून घेते मोल्डला.
मोदकाचं सारण स्टफ करते आणि स्टफ करताना थोडं सारण आहे ना मोदकाच्या मोल्डमध्ये असं प्रेस करायचं. कोणीही बनवू शकतील बरं, इतके सोपे मोदक आहेत. हे पहा, असं मोदकाचं सारण स्टफ करून तयार आहे. आता मोल्ड बंद करायचा आणि असा उलटा करायचा. सारण एकसारखं करून घ्यायचं. मोदकामध्ये मी काजू स्टफ करते, काजूची टेस्ट लागेल. सारण घ्यायचं आणि इथे असं मोल्डमध्ये सारण पॅक करायचं. पाहू शकता तुम्ही, आता मोदक मोल्डमध्ये भरून तयार आहे. पहा तुम्ही, बीटचा वापर करून मोदक तयार आहे. पहा बरं किती छान झालाय हा मोदक, अगदी कॅमेऱ्याच्या जवळ बरं. हा पहा, डेसिकेटेड कोकोनट मोदक, बीटचा वापर केलेला आहे, फूड कलर वापरलेला नाहीये. बनवायला खूप सोपा आहे, काजूचं स्टफिंग केलेलं आहे. बाकीचे मोदक बनवून घेते. मोदक प्लेटमध्ये सर्व करते. डेसिकेटेड कोकोनट मोदक. अशा छान आणि व्हेरिएशन नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे बरं. नमस्कार.